महाराष्ट्राचे कुलदैवत असलेली आई तुळजाभवानी मातेची धाकटी बहीण म्हणून येरमाळा येथील देवी येडेश्वरी परिचित आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून येरमाळा येडेश्वरी देवीची ख्याती आहे. जाणून घेऊया या देवीला येडाई नाव कसे पडले. श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणतात, आपला सर्वांना हे माहीतच आहे. याच्याशी ही निगडीत कथा. एकदा भगवान शंकरांना पार्वतीने सांगितले, दंडक अरण्यात प्रभू श्रीराम फिरत आहेत आणि त्यांना मी एकदा तरी फसवेन. म्हणून दंडक अरण्यात श्रीराम फिरत असताना पार्वतीने सीतेचे रूप घेऊन श्रीरामास फसविण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी प्रभू श्रीरामांनी तू वेडी आहेस असे पार्वतीला म्हटले आणि तेव्हापासून या देवीस येडाई हे नाव पडले. तुम्हाला ही आख्यायिका माहीत होती का? नक्की कमेंट करून सांगा.